जाळताना मज कळाले ते एकट्याला घेऊन आले. जाळताना मज कळाले ते एकट्याला घेऊन आले. आसवांना ढाळणारे ते जाळताना एकत्र आले. आसवांना ढाळणारे ते जाळताना एकत्र आले. मी दिला जो वेळ त्यांना काय तो उसनाच होता. मी दिला जो वेळ त्यांना काय तो उसनाच होता. आज उसने फेडण्याला काय ते एकत्र आले. जाळताना मज कळाले ते एकट्याला घेऊन आले. चंदनासव हाय झिजुनी गंध त्यांना वाटला. चंदनासव हाय झिजुनी गंध त्यांना वाटला. घेतले गोमूत्र त्यांनी काय देह त्यांचा वाटला. घेतले गोमूत्र त्यांनी काय देह त्यांचा वाटला. प्रेममाया ती आपुलकी, प्रेममाया ती आपुलकी राखेत सारे विरून गेले. जाळणारे राखसुद्धा शेवटाला घेऊन गेले. जाळताना मज कळाले ते एकट्याला घेऊन आले. आसवांना ढाळणारे ते जाळताना एकत्र आले. काय बोलू खेळ झाला की खेळ मग तो संपला. काय बोलू खेळ झाला की खेळ मग तो संपला. जीर्ण त्या नात्यास पाहून कंठही मग गोठला. जीर्ण त्या नात्यास पाहून कंठही मग गोठला. जीर्ण त्या नात्यास पाहून कंठही मग गोठला.